कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग येथील एका शिक्षण संस्थेत मोठा घोटाळा, बोगस शिक्षक भरती प्रकरणाच्या चौकशीची मागणी. अलिबागमधील सागरवाडी माची परिसरातील शेतकरी आक्रमक, जमिनीच्या मोजणीला शेतकऱ्यांचा विरोध. सिंधुदुर्गातल्या बांदा गावाची घुबडांचे गाव अशी नवी ओळख, बांदा परिसरात 7 ते 8 घुबडांच्या नव्या प्रजातींची नोंद. आणि रत्नागिरी येथील जिजाऊ शैक्षणिक संस्थेतर्फे तालुकास्तरीय नमन स्पर्धा संपन्न, 10 नमन मंडळांनी घेतला होता स्पर्धेत सहभाग. पाहुयात सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी दोडामार्ग तालुक्यातील एका मोठ्या नामांकित संस्थेत शिक्षक भरतीमध्ये घोटाळा झाला असल्याचा आरोप स्कूल कमिटीचे माजी सदस्य अजय श्रीकृष्ण परब यांनी केला होता. त्यात आता काही शिक्षकांनी थेट आरोप करत या बोगस शिक्षक प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी सुद्धा केली आहे. या शिक्षण संस्थेच्या 10 शाळांमध्ये तब्बल 30 शिक्षक बोगस पद्धतीने भरले गेले असून 2010 पासून आजपर्यंत हे सर्व शिक्षक पगार सुद्धा घेत आहेत असा घणाघाती आरोप अजय परब यांनी केला होता. यानंतर या संस्थेतील भरती प्रक्रियेत गैरप्रकार झाला असल्याचा आरोप सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडासे विद्यालयाचे अन्यायग्रस्त शिक्षक सोमनाथ पंडित गोंधळी यांनी देखील केला आहे.
माझी नियुक्ती 2010ची आहे आणि पूर्णवेळ शिक्षण सेवक म्हणून माझा प्रस्ताव जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्याकडे गेलता. तो प्रस्ताव त्यांनी फेटाळून लावला किंवा तो प्रस्ताव तिथून घाळ झाला आणि घाळ झाल्यानंतर मी 2-3 वेळा रिप्रस्ताव दिले. रिप्रस्ताव देऊन सुद्धा त्या ठिकाणी काय उत्तर मला मिळत नाहीये. त्यामुळे हे उत्तर मला अपेक्षित आहे आणि उत्तर शिक्षण विभाग देत नाही. शिक्षण विभागात काही एजंट आहेत आणि माझ्यानंतर या संस्थेत किंवा या शाळेत एक आणि संस्थेत तब्बल 22 शिक्षक भरलेत आणि हे सगळे बोगस आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण माझे पुरावे भरपूर आहेत, माहितीचे अधिकार आहेत आणि त्यानुसार यांच्यावर कारवाई व्हावी आणि मला त्या ठिकाणी न्याय मिळावा एवढी अपेक्षा आहे. कारण शिक्षण विभागात आज प्रचंड भ्रष्टाचार चालू आहे. करोडो रुपयाचा मलिदा खाण्याचा काही एजंट या ठिकाणी प्रयत्न करतात. यांचे लागेबंद पूर्ण जिल्ह्यापासून मंत्रालयापर्यंत आहेत आणि त्यामुळे कारवाई होणं गरजेचं आहे यांच्यावर काय जर झालं. भरती म्हणजे ह्या नियुक्त्या दाखवल्या 11-12च्या आणि हे शिक्षक आहेत हजर 22ला आणि माझ्याकडे बरेच पुरावे आहेत. तत्कालीन मुख्याध्यापक होते त्यांचे प्रतिज्ञापत्र आहेत, अनेक पुरावे आहेत. स्वतः शिक्षणाधिकारी मुस्ताक शेख यांचं पत्र आहे की ह्या सगळ्या मान्यता बनावट आहेत. त्याचबरोबर तत्कालीन शिक्षणाधिकारी माननीय अशोक कडू साहेब यांचं पत्र आहे की या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हायला पाहिजे. पण फक्त पत्र आहेत पण चौकशी काय होत नाही, कारण लागेबंद मोठे असल्यामुळं हे प्रकरण बाहेर मी काढतोय, मुख्याध्यापक काढतात माझे, पण यातनं काही प्रयत्न करतोय आम्ही. माननीय devendra fadnavis साहेब यांनी न्याय द्यावा आणि हे प्रकरण SIT चौकशी लावावी आणि पूर्ण जे सत्य आहे ते बाहेर निघावं हीच अपेक्षा.
बोगस म्हणजे संच मान्यतेचाच त्या ठिकाणी घोटाळा करायचा आणि जे सेवानिवृत्त शिक्षक झाले त्या जागी शिक्षक दाखवायचे पूर्वीच्या बॅकडेटेड मान्यतेनुसार आणि त्यांच्याकडे प्रचंड पैसा घ्यायचा, मलिदा घ्यायचा आणि यानुसार ही भरती चालू आहे. यात रॅकेट फार मोठं आहे. पाक शिक्षण अधिकारी असतील, यात शिक्षण अधिकाऱ्यांच्या पासून या ऑफिसमधील काही एजंट आहेत ते फायली सुद्धा गायब करतात. प्रामाणिक शिक्षक फायली गायब करून यांच्या बोगस शिक्षकांच्या फायली त्या ठिकाणी ठेवणं आणि अनेक प्रकार या ठिकाणी चालू आहेत. त्यामुळं महाराष्ट्र शासनानं त्या ठिकाणी लक्ष घालावं आणि सामान्य लोकांना न्याय मिळवून द्यावा.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग तालुक्यातील सागरवाडी माची परिसरातील आदिवासी शेतकऱ्यांनी सरकारकडून सुरू असलेल्या जमिनीच्या मोजणीविरोधात तीव्र आक्रमक भूमिका घेतली आहे. आमच्या 3 पिढ्या या जमिनीवर शेती करत आहेत. ही जमीन आमची आहे, आम्हाला तिथून हटवण्यात कुठलाही अधिकार सरकारला नाही, असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात संबंधित शेतकऱ्यांनी अलिबाग तहसील कार्यालयात निवेदन दिलं असून पोलीस अधीक्षक रायगड यांच्याकडे देखील तक्रार दाखल केली आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. हे स्थानिक नागरिकांची मोठी नाराजी यामुळे व्यक्त होतीये. मोजणी बेकायदेशीर असल्याचा आरोप करत आदिवासी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे. सरकारने न्याय द्यावा, आमच्या जमिनींचे संरक्षण करावे आणि पुनर्वसन न करता अन्याय करू नये. या संदर्भात सरकारने तातडीने लक्ष घालून तपासणी करून भूमिहीन होणाऱ्या आदिवासी शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी सामाजिक संघटना आणि स्थानिक कार्यकर्त्यांकडून करण्यात येते आहे.
ताबा माझा 6 एकर आहे जमीन, ती सरकारने दिलेली होती. तर त्याच्यावर त्या जमिनीमध्ये पोल मारले सिमेंटचे. तर ते जमिनीचा पोल मारून ते लोक आम्हाला हाकलण्याचा प्रयत्न करतात.
तुम्ही काय केलं त्याच्यावर मग?
आम्ही त्याच्यावर मग पोलीस कंप्लेंट केली, मामलेदाराकडे गेलो, कलेक्टर गेलो, तहसीलदाराकडे गेलो, तरी त्याचे का अजून आम्हाला उत्तर आलेलं नाही.
मग आता तुम्ही कोर्टात कशासाठी आलेले?
आता कोर्टासाठी आमच्या वकिलासाठी आम्ही अर्ज करण्यासाठी आलो जमिनीचं.
कारण आमचा जो जागा आहे तो त्याच्यामध्ये ते हे लोक येऊन राहिलेले आहे, म्हणजे ते मापणीसाठी आलेले आहेत. तर त्यांना ते आम्ही जरा दबाव घेण्याकरता त्यांना आम्ही बोलवतो. हां हां आणि त्यांचं ते बोलतात की हे तुमचा जागा नाही, नंबर नाही, काही नाही, असं ते बोलतात. हां हां, 3 पिढ्यांचा आम्ही तिथे लोक आहोत, तर ते नाही म्हणतात. हां, ते तुम्ही हे दाखल करा असं ते सांगितलं.
2025ला आदिवासींच्या मालकीच्या दळी जमिनीची आणि त्यांच्याकडे ताब्यात असलेल्या सागरगड माची येथील जमिनींची मोजणी काही व्यक्तींनी केली आणि यांचा जो ताबा आहे जमिनींचा तो हिरावला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आम्ही पहिली तहसीलदार अलिबाग यांच्याकडे 2/4/2025 रोजी तक्रार अर्ज दाखल केलेला होता आणि मोजणीला हरकत घेतली होती. त्यानंतर आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता आणि ॲट्रॉसिटीज ॲक्ट खाली तक्रार दाखल केलेली होती. त्याची आजपर्यंत चौकशी नाही झाली. त्यावेळेला आम्ही शिवतारे साहेबांना भेटलेलो होतो, ॲडिशनल SP साहेबांना. मध्यंतरीच्या काळात आम्ही फॉर्मॅटप्रमाणे 3(1) ग प्रमाणे या आदिवासींचा जमिनीचा ताबा जाईल या जाऊ नये याकरिता आम्ही तक्रार दाखल केली होती पोलिसांकडे. त्याची देखील आजपर्यंत चौकशी झालेली नाही. या त्यांच्या पोचपावती आलेल्या आहेत, पोस्टाने दाखल केलेल्यांच्या.
सध्या 500 रुपयांची बनावट नोट बाजारात आली आहे, जी अगदी खऱ्या नोटेसारखी दिसतेय. संपूर्ण देशात 500 रुपयांच्या अशा खोट्या नोटांचा प्रसार वाढल्यानं केंद्र सरकारने अलर्ट जारी केला आहे. या नोटा इतक्या उच्च गुणवत्तेच्या आहेत की त्या खऱ्या नोटांशी जवळपास सारख्याच दिसतात, ज्यामुळे त्यांची ओळख करणे कठीण झाले आहे. महत्त्वाचे म्हणजे बनावट नोटांचा दर्जा आणि प्रिंटच्या बाबतीत देखील त्या खऱ्या नोटांसारख्याच आहेत. त्यांचा रंग आणि पोत देखील खऱ्या नोटांसारखाच आहे. त्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक होण्याची शक्यता आहे. गृह मंत्रालयाने हा high alert DRI, FIU, CBI, SEBI यांच्यासारख्या प्रमुख वित्तीय आणि नियामक संस्थांसोबत शेअर केलाय. सामान्य माणसाला या खऱ्या आणि बनावट नोटांमध्ये फरक करणे खूप कठीण आहे. या नोटा ओळखण्यासाठी केंद्र सरकारने काही पॉइंट्स दिलेत, ज्याच्या मदतीने 500 रुपयांच्या खऱ्या नोटा ओळखणे शक्य होईल. बनावट नोटांवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या मजकुरात एक छोटीशी चूक आहे, जिथे रिझर्व्हमधील ईच्या जागी ए वापरलं गेलं आहे, म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असं लिहिलं गेलं आहे. ही चूक इतकी सूक्ष्म आहे की नीट लक्ष न दिल्यास ती सहज चुकू शकते. गृह मंत्रालयाने बँका, वित्तीय संस्था आणि सर्वसामान्यांना सावध राहण्याचं आणि संशयास्पद नोटा त्वरित पोलिसांना कळवण्याचं आवाहन केलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाई आहे, मात्र गुहागर तालुका हा टँकर मुक्तीच्या दिशेनं वाटचाल करतोय. एप्रिलचा निम्मा महिना संपला तरी तालुक्यातील एकाही गावातून टँकरची मागणी आलेली नाही. त्यामुळे गुहागरमधील प्रशासन यंत्रणा शांत असल्याचं दिसून येत आहे. सध्या चिपळूण, खेड, मंडणगड, देवरुखसह जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये पाणी टंचाई आहे. तेथील ग्रामपंचायतींनी तहसील विभागाकडे टँकरने पाणी पुरवठा करण्याची मागणी केली आहे. मात्र गुहागर तालुक्यातील एकाही ग्रामपंचायतने अजून तशी मागणी पंचायत समिती किंवा तहसीलदार विभागाकडे केलेली नाही. त्यामुळे पाणी टंचाईचा प्रश्न मिटलाय. गेल्या वर्षी गुहागर तालुक्यात पाणी टंचाई होती. साखरी, त्रिशूल, धोपावे आणि सडे जांभारी या 3 गावातून टँकरची मागणी झाली. त्यांना महसूल विभाग आणि डोंगराळ भागात राहणाऱ्या धनगरवाड्यांमध्ये नेहमी पाणी टंचाई जाणवते.
गुहागर तालुक्यातील डोंगराळ भागात धनगरवाडे आहेत, मात्र तेथेही पाणी योजना पोचल्याने गुहागर तालुक्यातील RGPPL कंपनीकडून टँकरनं पाणीपुरवठा केला जात होता. यावर्षी त्याही गावातून टँकरची मागणी आली नाही. गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांनी मागील 15 वर्षात गुहागर तालुक्यातील टंचाई निवारणासाठी प्रयत्न केले, त्याचे फलित म्हणून तालुक्यात अजूनही टंचाई जाणवलेली नाही असे येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडीतील बांदा गावाची ओळख आता घुबडांचं गाव अशी होऊ लागली आहे, कारण बांदा गावात तब्बल 8 प्रजातींच्या घुबडांची नोंद झाली आहे. पक्षी अभ्यासक प्रवीण सातोस्कर आणि त्यांच्या सहकार्यांनी या घुबडांच्या प्रजातींचा शोध लावला आहे. एका बाजूला जिल्ह्यातील सर्व मोठी तेरेखोल नदी आणि दुसऱ्या बाजूला सह्याद्री आणि त्याच्यामध्ये असलेले निसर्गसंपन्न व जैवविविधता लाभलेले बांदा हे गाव होय. या गावाची ओळख आता घुबडांचं गाव अशी होऊ लागली आहे. तब्बल 8 दुर्मिळ जातींच्या घुबडांच्या प्रजाती पक्षी निरीक्षक आणि अभ्यासक प्रवीण सातोस्कर आणि त्यांच्या टीमने या प्रजातींचा शोध घेण्याचं काम केलं आहे. गेल्या वर्षभरात बांदा आणि परिसरात 175हून अधिक पक्ष्यांच्या विविध प्रजातींचा शोध घेण्यात आल्यानं बांदा हे पक्षी निरीक्षकांसाठी पर्वणी ठरत आहे. या भागात मासेमारी घुबड, तपकिरी वनघुबड, जंगली पिंगळा, ठिपकेवाला पिंगळा, बहिरी घुबड, शृंगी घुबड, बेडूकमुखी घुबड, कंठेरी शिगळा घुबड, गव्हाणी घुबड या घुबडांच्या प्रजातींचा समावेश आहे.
लहानपणापासूनच आवड होती पक्षी बघण्याची, पक्षी निरीक्षण करण्याची लहानपणापासून मला आवड होती. त्यामुळे मी माझ्या मित्रांसोबत फिरत असताना बऱ्याच प्रकारची घुबडं आम्हाला त्याचे आवाज रात्रीचे ऐकू यायचे. अशावेळी ते तिथपर्यंत आम्ही जायचो, ती शोधायचो. अशी आम्ही शोधता शोधता आम्हाला जवळपास 7 प्रकारची घुबडं आम्हाला मिळाली आणि त्याचे आम्ही आवाज रेकॉर्ड केले, त्याचे आम्ही फोटोज काढले. अशा प्रकारे एक घुबडांचं गाव अशी ओळख निर्माण झाली. आमच्याकडे येणारे बरेच असे पर्यटक येतात, त्यांनीच हे नाव ठेवलं आहे घुबडांचं गाव म्हणून, कारण अशी 7 प्रकार एकाच ठिकाणी मिळणं हे खूप कठीण असतं. कारण वेगवेगळ्या हॅबिटेट आहे आमच्याकडे. एक म्हणजे नदी आहे, जंगलं आहेत, त्याच्यानंतर शेती आहे, त्यामुळे अशी सगळी घुबडं ही त्या ठिकाणी मिळतात. सात प्रकारच्या घुबडांपैकी सांगायला गेलं तर एक brown fish owl, brown wood owl, brown hawk owl, spotted owlet, jungle owlet, Indian scops owl अशी 6 ते 7 प्रकारची घुबडं आम्हाला मिळतात. सिंधुदुर्गात जवळपास 10 प्रकार मिळतात, त्यापैकी 7 प्रकार हे फक्त एका आमच्या गावात आहेत. सिंधुदुर्गात कसं आलं की मोपा एअरपोर्ट झाला आहे. मोपा एअरपोर्ट झाल्यामुळे बरेच लोक ही आपल्याकडे सिंधुदुर्गात येऊ लागली आहेत. खास करून बांद्यामध्ये ही घुबडं बघायला नेहमीच येत असतात. त्याच्यावेळी आम्ही ह्या लोकांना ही सगळी घुबडं दाखवत असतो. पर्यटनवाढीसाठी ही खूप एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण 3-4 वर्षात हे पर्यटन खूप वाढलं आहे, पक्षी पर्यटन खूप वाढलं आहे. त्याच्यामध्ये जर आपण हे जंगलं राखली, हे देवराया राखल्यात तर ही घुबडं वाचू शकतात आणि आपण ह्या पर्यटनासाठी खूप त्याचा उपयोग करून घेऊ शकतो.
आमचं kokan हे पर्यावरणाने समृद्ध असा हा भाग, जिथं बायोडायव्हर्सिटी, जैवविविधतेने संपूर्ण असलेला हा भाग, जिथं प्राणी, वनस्पती अशा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असलेला हा भाग. पण हा भाग आता एकदम संकटात आलेला आहे, कारण इथं ज्याला विकास म्हणतात, ज्याला आम्ही विनाश म्हणतो, तो विनाश इथपर्यंत पोचलेला आहे. त्यामुळे इथं कन्स्ट्रक्शन व्हायला लागलंय, रस्त्याची रुंदीकरण व्हायला लागलंय आणि या सगळ्यामुळे इथलं जे पर्यावरण आहे ते धोक्यात आलेलं आहे. म्हणजे इथले जे इंडिजिनस प्राणी आहेत, वनस्पती आहेत, त्या सगळ्यांचे हॅबिटॅट जे आहेत ते नाहीसे झालेले आहेत आणि याचे परिणाम, दूरगामी परिणाम या भागावरती होणार आहेत.
जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित तालुकास्तरीय नमन स्पर्धेचा 17 ते 21 या कालावधीत स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात मोठ्या उत्साहात समारोप झाला. या स्पर्धेत तालुक्यातील 10 नमन मंडळांनी सहभाग घेतला होता. अत्यंत चुरशीच्या झालेल्या स्पर्धेत उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या पहिल्या 3 मंडळांना आकर्षक बक्षिसे प्रदान करण्यात आली. यात प्रथम पारितोषिक 51,000 रुपये, द्वितीय 41,000 रुपये आणि तृतीय पारितोषिक 31,000 रुपये व रोख सन्मानचिन्ह देण्यात आले. यासोबतच स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 6 कलाकारांना वैयक्तिक सन्मानचिन्हे प्रदान करण्यात आली. यात उत्कृष्ट स्त्री पात्र, उत्कृष्ट मृदुंगवादक, उत्कृष्ट अभिनय, उत्कृष्ट विनोदी अभिनय, उत्कृष्ट गायक, उत्कृष्ट वेशभूषा आणि उत्कृष्ट बालकलाकार यांचा समावेश होता. पारितोषिक वितरण समारंभासाठी जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आपल्या सांस्कृतिक ठेव्याचे जतन करतानाच अभ्यासातही कठोर परिश्रम घ्यावे आणि शासकीय सेवेत अधिकाधिक संख्येने रुजू होण्याचे प्रयत्न करावेत. तसेच कोकणातील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी परप्रांतीयांना विकू नयेत, त्या टिकवण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन निलेश सांबरे यांनी केले. या तालुकास्तरीय नमन स्पर्धेसाठी जिल्हाभरातून विशेषतः ग्रामीण भागातून अनेकांनी उपस्थिती लावली होती.
विजेचे प्रश्न आहेत, अनेक ठिकाणी रस्त्यांचे प्रश्न आहेत. आम्ही फिरत असताना बघितलं तर उद्घाटन होऊन मोठमोठे बोर्ड लागलेत, परंतु कामं चालू नव्हती. ही परिस्थिती तुम्हा आम्हाला बदलायची. तो ठेकेदार कोण आहे, तो आमदार कोण आहे, तो खासदार कोण आहे, तो आणखीन कोण आहे, याच्याशी आपल्याला काय देणं घेणं नाही. आपल्या गावासाठी आलेला पैसा हा 100% आपल्या गावाच्या विकासासाठी खर्च झाला पाहिजे. मग तो आपला सरपंच जरी भ्रष्टाचार करत असेल तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची ताकद तुम्हा आम्हाला आली पाहिजे. सामाजिक कामामध्ये खूप चांगली ताकद आहे दादांनो. काय उद्या मी तर जाहीरपणे सांगत असतो का आपल्याकडे सगळ्यात मोठा उद्योगपती धीरूभाई अंबानी गेले, अनेक राजकारणी मोठमोठे गेले, एका क्षणात गेले, काय घेऊन गेलेले आहेत? अलेक्झांडर गेले, जो जगत जेता अलेक्झांडर गेला. परंतु या वेड्या लोकांना काय कळतच नाही, सगळा पैसा आपला लुटतात आणि परराज्यातील लोकांच्या ताब्यात देतात. एक दिवशी ते भूलकर उडून जाणार आणि रडत परत आपल्या जवळच बसणार, कारण यांना आपल्या लोकांवर विश्वास नसल्याने किती खाऊ आणि किती नको खाऊ आपल्या टाळूवरचं लोणी खात बसतात. त्यांना त्यांचं काम करू दे, तुम्ही आम्ही चांगलं काम करू. चांगल्या कामासाठी जिथे जिथे अडचण येईल, जिथे जिथे गरज लागेल तिथे जिजाऊ एका परिवारासारखे आपल्या बरोबर असेल. लवकरात लवकर तुम्हाला रत्नागिरीकरांना मी हॉस्पिटलची निर्मिती करून देतो आणि 9च्या 9 तालुक्यामध्ये स्पर्धा परीक्षा अभ्यासिका, पोलीस भरती केंद्र, सैन्य भरती केंद्र याची निर्मिती करतो. इथे कलाकारांनी खूप चांगलंच का प्रयोग केले, 3-4 दिवस झालं. दादानो, एवढीच मेहनत थोडी स्पर्धा परीक्षेसाठी वाचण्यासाठी करा. 10वी 12वी झालेल्या मुलांसाठी जवळजवळ 35 प्रकारच्या परीक्षा दरवर्षी होत असतात, केंद्र सरकार, राज्य सरकार. हजारो विद्यार्थी आपल्या प्रशासनात लागू शकतात. जी मेहनत तुम्ही आता 8-15 दिवस इथल्या कार्यक्रमासाठी केली तशी 2-3 महिने तुम्ही मेहनत करा. मी 100% खात्रीने सांगतो, यश आपल्या दारापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या पत्नी वरदा तटकरे यांच्या 61व्या वाढदिवसाचे औचित्य साधून रोहा तालुका वारकरी संप्रदाय यांच्या वतीनं वरदाई कीर्तन अमृत महोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यात महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा संपन्न होत आहे. या कार्यक्रमात यावेळी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, आवाजाचे जादूगार हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांच्या गोडवाणीनं गायनाचार्य हरिभक्तपरायण नारायण महाराज खिल्लारी, रवींद्र मरवडे, वैभव खांडेकर, मृदुंगमणी विकास महाराज बेलूकर यांनी साऱ्यांनीच मंत्रमुग्ध केले. 20 ते 22 एप्रिल या कालावधीत संपन्न होत असलेल्या धार्मिक तथा आध्यात्मिक वरदाई अमृत कीर्तन महोत्सवात राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री नामदार अदिती तटकरे व माजी आमदार अनिकेत तटकरे, जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, तालुका अध्यक्ष अनंतराव देशमुख, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, कार्याध्यक्ष समीर शेडगे, उपनगराध्यक्ष महेंद्र दिवेकर यांसह वारकरी मंडळींनी सहभाग घेऊन हरिपाठ कीर्तनाचा लाभ घेतला. तसेच या प्रसंगी तालुक्यातील ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार, प्रवचनकार, गायनाचार्य मृदुंगमणी यांचा या अमृत कीर्तन महोत्सवात तटकरे परिवारांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.